नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी मौजे पिंपळघर भिवंडी गावदेवी मैदान येथे भव्य दिव्य खासदार केसरी 2025 हे ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. या मैदानात प्रथम बक्षीस थार गाडी किंवा क्विड गाडी असू शकते. या मैदानात महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरचे सर्व टॉप नंदी येणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या देखील या मैदानात उद्या पळणार आहे. बऱ्याच दिवसानंतरनं आपल्या सर्वांच्या लाडक्या चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या हा 3 फेऱ्याच्या मैदानात आपल्याला सर्वांना पळताना दिसेल. तर आता बघूयात आपल्या सर्वांच्या लाडक्या मोठा सोन्याचा पैरा हा कोण आहे. मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका मोठा सोन्या हा उद्या वाईकरांची रायफल म्हणजेच मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 याच्याबरोबर 100% पळताना दिसेल. तर या गाडीला नक्कीच जोरदार स्पीड लागेल. धन्यवाद.